एक महत्त्वाची बातमी, लाडकी बहीण योजनेमध्ये मोठी माहिती आता समोर आलेली आहे. तर आयकर विभाग आणि बालकल्याण विभागाला माहिती पुरवणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. कर भरून सुद्धा योजनेचा लाभ घेणाऱ्यांची माहिती आयकर विभाग देणार असल्याची माहिती आता सूत्रांकडून कळतीये. आयकर विभागाच्या माहितीनं लाभार्थ्यांना आणखी कात्री लागणार आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये मोठी माहिती ही सध्या समोर येते. अजित
सरकारसाठी वरदान म्हणून जी योजना समोर आली होती ती लाडकी बहीण योजना. त्या योजनेमध्ये मागच्या काही काळापासून महिला व बालकल्याण विभाग इन्कम टॅक्स विभागाकडून, आयकर विभागाकडून माहिती मागवत होती की असे किती लाभार्थी आहेत जे टॅक्स भरतात आणि या योजनेचा सुद्धा लाभ घेतात. आता ही माहिती लवकरच MOU sign होणार आहे दोन्ही डिपार्टमेंटमध्ये, महिला व बालकल्याण विभाग आणि इन्कम टॅक्स विभागामध्ये. आणि त्याद्वारे ज्या महिलांच्या परिवारामध्ये इन्कम टॅक्स भरल्या जातात, आयकर भरल्या जातो आणि तरी त्या या योजनेमधून 1,500 रुपये महिन्याला घेतात, अशा महिलांच्या नावांना कात्री लागण्याची दाट शक्यता आहे. असा MOU सुद्धा पुढच्या काही काळामध्ये साईन होण्याची शक्यता आहे. सूत्रांची ही माहिती आहे की नॉन डिस्क्लोजर करार करावा लागणार आहे. टॅक्स पेयर बद्दल कुठलीही माहिती सरकारला बाहेर काढता येणार नाही. मात्र मोठी कात्री लागणार आहे. सध्या राज्यामध्ये 2.5 कोटीपेक्षा जास्त महिला ज्या आहेत लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतात. यामध्ये मोठी कात्री लागण्याची शक्यता आहे. जेव्हा आयकर विभागाची माहिती महिला व बाल कल्याण विभागाकडे येईल तेव्हा जे लाभार्थी टॅक्स भरतात, ज्यांचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे, मात्र तरी या योजनेचा चुकीच्या पद्धतीने लाभ घेतात, त्यांना कात्री बसणार आहे. खरं तर मागच्या काही काळामध्ये जे सरकारी कर्मचारी आहेत, ज्यांच्या घरी सरकारी नोकरी असताना सुद्धा या योजनेचा लाभ घेत होते, अशा महिलांना सुद्धा कात्री लावण्यात आलेली आहे. सध्या तरी माहिती ही आहे की ज्यांनी चुकीच्या पद्धतीने लाभ घेतला त्यांच्याकडून पैसे कुठलेही घेण्यात येणार नाही सरकारकडून, मात्र यापुढचा जो लाभ आहे तो त्यांना मिळणार नाही. खरं तर महायुती सरकारला निवडून आणण्यामध्ये या योजनेचा महत्त्वाचा भाग होता.
नक्कीच.